महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीला घेऊन मनोज जरांगे अंतरवाली सराटीमध्ये गेल्या 7 दिवसांपासून उपोषणाला बसलेत. त्यांचा आजचा 7वा दिवस असला तरी त्यांनी अन्नाचा तुकडा देखील खाल्लेला नाहीये. त्यामुळे त्यांची दिवसेंदिवस तब्येत खालावत चालली आहे. मात्र अद्याप सरकारने कुठलाही त्यांची भेट घेतली नाही किंवा शिष्टमंडळ पाठवलं नाही आणि यामुळेच आता मराठा समाजाचा मध्ये आता वेगळी भावना निर्माण झाली आणि मराठा समाज या ठिकाणी लोंढेचे लोंढे आंतरवाली सराटीकडे कूच करताना पाहायला मिळतात. हजारो मराठा बांधव या आंतरवाली सराटीमध्ये रोज येतात आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभागी होणाऱ्या या बांधवांना जेवणाची व्यवस्था कशी असेल असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, कारण की एखाद्या कार्यक्रमाचं नियोजन करायचं असेल तर त्याची तयारी आपल्या घरामध्ये 15 ते 20 दिवसापूर्वीच केली जाते. मात्र हजारो बांधव रोजच्या रोज येत असतील तर त्यांची जेवणाची, खाण्याची, पिण्याची व्यवस्था कशी असेल असा प्रश्न सगळ्यांनाच पडला असेल. मात्र आंतरवाली सराटीमध्ये या ठिकाणी हे सगळे जे लोक येतात, आपण बघू शकतो या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये येणाऱ्या लोकांसाठी गोदापट्ट्यातील 223 गावांकडून जेवणाची व्यवस्था केली जाते. यामुळे हजारो लोक जरी या ठिकाणी येत असले तरी त्यांची जेवणाची व्यवस्था होते आणि कुठलीच अडचण या ठिकाणी येत नाही. 223 जे गावं आहेत त्या गावांच्या माध्यमातून रोज एक दोन गावांना सांगितलं जातं अगोदरच की या ठिकाणी आपल्याकडे जेवणाची व्यवस्था करायची आहे. त्यामुळे प्रत्येक घरातून 15-20 भाकरी आणि थोडीशी भाजी भाकर या ठिकाणी मागवली जाते आणि यामुळे ह्या सगळ्या याची व्यवस्था केली जाते. आपण बघू शकतो या ठिकाणी ज्या ठिकाणी हे सगळं आयोजन करण्यात आलं आहे हे सगळं ठिकाण आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की ह्या भाकरी या ठिकाणी तयार करण्यात आल्या आहेत. या भाकरी ज्या आहेत त्या गोदापट्ट्यातल्या वेगवेगळ्या गावाच्या माध्यमातून या ठिकाणी आणण्यात आल्यात आणि या ज्या काही भाकरी आहेत या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक जे काही मराठा बांधव आहेत त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था म्हणून करण्यात आली आहे. आणि पलीकडे जर बघायचं झालं तर भाजीची व्यवस्था करण्यात आली. इकडच्या बाजूला जे आहे ते पाण्याची व्यवस्था करण्यात आली. आपण बघू शकतो या ठिकाणी जे बिसलरी पाणी ज्याला असतं पाण्याच्या बॉटलाची व्यवस्था करण्यात आली आहे आणि हे पूर्ण घर या बिसलरी बॉटलांनी भरलेलं आहे, ज्यामुळे या ठिकाणी हजारो भाविक जरी येत असले तरी या भाविकांना, या ज्या मराठा आंदोलकांना या ठिकाणी पाण्याची व्यवस्था होईल आणि त्यांना कुठलीही पाण्याची अडचण येणार नाही यासाठी ही व्यवस्था करण्यात आली आहे. आणि यामुळे आता या ठिकाणी हजारो भाविक येत असताना या ठिकाणी जेवणाची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो या ठिकाणी जे लोक आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि या काही ठिकाणचे जे गावातील महिला आहेत त्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि या महिलांकडून या ठिकाणी जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे.
आम्ही शिंदेच्या बहिणीच नाही.
अच्छा, उद्या.
आम्ही जरांगे दादांच्या.
कुठे गेले ते दोघं जण आपले बोलणारे कुठे गेले?
जरांगे पाटील आहेत त्यांच्या आम्ही बहिणी आहेत. ते बी आम्ही ते आमचे पाय पाय असे तोंडाला देणारे भाऊ नसते आणि आम्ही त्यांचे भाऊ बी नाही, भाऊ मानत बी नाही.
इकडून इकडून इकडून. सुरू करा. इकडे इकडं.
गरज आहे.
तर या ठिकाणी अशा पद्धतीने ही व्यवस्था करण्यात आली आणि या व्यवस्था करण्यामागे मोठी टीम आहे. मनोज जरांगेंचे जे काही सहकारी आहेत याचं नियोजन करत असताना आपल्यासोबत काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. हे सगळे याच्यामध्ये प्रक्रियेमध्ये सहभागी आहेत. हे सगळे जेवणाचं नियोजन कसं केलं जातं?
हे महाराष्ट्रातील गरजवंत मराठे महाराष्ट्रातल्या गावखेड्यातील तालुक्या तालुक्यातून दररोज आमच्या मधुकर जिजा मापारी नावाचे जे मराठा सेवक आहेत म्हणून गोदागा पट्ट्यातील, त्यांच्याकडे नोंद केली जाते की आज आमचं सकाळचं जेवण आहे, आज आमचं आमच्या तालुक्यातलं आमच्या गावचं दुपारचं जेवण आहे आणि आज आमचं या जिल्ह्यातील जेवण आहे. त्याची नोंद होते. त्यानंतर त्या नोंदीप्रमाणे त्यांना वेळ दिला जातो. ते गावकरी त्यांच्या गावातील प्रत्येक घरामध्ये महिलांना सांगतात की आपल्याला अशा अशा प्रकारचं जेवण बनवायचं आहे. मग कुणी बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी, धपाटे, पिठलं आणि वेगवेगळ्या भाज्या अशा प्रकारे एकत्र करून लोणचं, सर्व मिरच्याचा ठेचा, चटण्या अशा प्रकारे गावातलं जमा करून एका कॅन्टरमध्ये किंवा टमटममध्ये, रिक्षामध्ये टाकून या ठिकाणी आणलं जातं. आणि आपण दाखवता हे विजय तारक नावाचे जे मनोजदादांचे सहकारी आहे की ज्यांच्या पत्नी निर्मलाताई तारक यांना पोलीस लाठीचार्जमध्ये 65 टाके पडले होते, त्यांचाच हा मळा आहे, त्यांचंच हे घर आहे. आणि आपण दाखवू शकता की सर्व या आंदोलनात आलेली मराठी इथे जेवण करतात, स्वतः स्वच्छताची मोहीम राबवतात, एका ठिकाणी बाटल्या आणि पत्रवाळ्या टाकतात आणि हे सगळं जेवण बनवलेलं आहे ते आपल्या सेल्फ सिस्टीम, कुठलाही कलमा न करता प्रत्येकजण आपलंच वाढून घेतो आणि जेवढं पाहिजे तेवढंच घेतो, खरकटं पडू नये याची काळजी घेतो, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. अशा प्रकारे ही व्यवस्था केली जाते. माझं आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच म्हणणं आहे की अरे चाबऱ्या नेते हो, भ्रष्टाचार्य हो, मनोज दादाच्या जरांगे
मला एक सांगा, हे 223 जे गाव आहेत तुमच्या गोदापट्ट्यातले, तर रोज याला किती लोकांना निमंत्रण असतं आणि कसं तुम्ही त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवता? ती एका गावाला जर माहिती द्यायची असेल तर किमान 50-50 कुटुंबांना तुमचा निरोप जावा लागत असेल, तर ती सिस्टीम कशी असते आणि कसा मेसेज पोहोचतो?
हे आमचा 123 गावाचा असो की महाराष्ट्रातील गरजवंत मराठ्यांचा असो, वेगवेगळे व्हॉट्सअप ग्रुप बनलेले आहेत. एका व्हॉट्सअप ग्रुपवर एक मेसेज गेला की तो मेसेज काही क्षणामध्ये पूर्ण राज्यामध्ये व्हायरल होतो. आणि अशाच पद्धतीनं आमचे जे कार्यकर्ते मराठा सेवक आहेत की हे आपल्याला एक आग्रह केला जातो किंवा त्यांची विनंती असते, ज्यांचं अन्नदान करण्याची इच्छा आहे त्यांचा निरोप असतो की आम्हाला आज दुपारी अंतरवाली सराटीतील मराठ्यांना जेवण द्यायचं आहे, आमच्या गावची इच्छा आहे. मग तो आम्ही स्वीकारतो, त्याची नोंद करून घेतो मधुकर जिजा मापारीच्या माध्यमातून आणि ते शिस्तबद्ध पद्धतीनं कसं राहावं, एकाच ठिकाणी एकाच वेळेला भरपूर जेवण आणू नये आणि अन्न वायाला जाऊ नये याचीही काळजी घेतली जाते. म्हणून शिस्तीनं त्या गावाला निरोप देतो. 123 गावं तर आम्हाला वाटायला बी येईना आता.
हे जेवण छत्रपती संभाजीनगर 150 किलोमीटरहून कन्नड, वैजापूर, तुमचं भोकरदन, जाफराबाद, जालन्याच्या भागातले, इकडे बीड जिल्ह्यातल्या आष्टी, पाटोदा, शिरूर, माजलगाव, बीड, गेवराई अशा वेगवेगळ्या जिल्ह्यात.
म्हणजे या ठिकाणी आता तुमच्या जे काही लिस्ट आहे ती तुम्ही जी 223 म्हणता त्यामध्ये अनेक लोक लिस्टमध्ये वेटिंगवर असतील, तर किती गावं आहेत असे जे लिस्ट वेटिंगमध्ये आहेत?
आता सध्या आमच्याकडे जेवणाची दिवसाला 3 लोकांची गरज असते, 3 किंवा 6. ज्या आता 2 दिवसापासून लाखो लोकांचा इथे ओढा चालू आहे, त्या लाखो लोकातला एकही माणूस, मनोजदादाची इच्छा आहे मी जरी उपाशी असेल तर एकानेही उपाशी जाऊ नये म्हणून आम्ही त्यातले काही गावं सिलेक्ट करतो आणि त्या पद्धतीनं इथे आमच्याकडे एक 50 क्विंटल तांदूळ आणून टाकलेले एका मराठा सेवक गावानी, गावकऱ्यांनी, त्यांची इच्छा आहे, त्याला 3 दिवसापासून स्वयंपाक बनवायचा आहे, पण हे आणलेला स्वयंपाक उडाना तर त्यांचा तसाच राहायला लागला, म्हणून ती सुद्धा ॲडव्हान्स व्यवस्था आमच्याकडे असते.
नक्कीच अशी व्यवस्था करण्यात आली आहे. मला सांगा, आता ही जी व्यवस्था करण्यात आली आहे तर किती गावं वेटिंग लिस्टमध्ये आहेत की ज्यांचं मान म्हणजे आपण त्यांच्याकडे मागणी करू शकतो की जेवणाची व्यवस्था करायची, तर असे किती गावं आहेत आणि ह्या सगळ्या गावांच्या माध्यमातून कसं हे होतं?
इथं कसं आहे, रोज 2-4 गावाचं जसं जसं पब्लिक वाढल त्या हिशोबानं आम्ही रोज इथं सगळ्याला सांगत असतो. आता सबंध महाराष्ट्रामध्ये फिरत असताना जे दादाचे दौरे निघतात त्या दौऱ्याच्या जेवणाचं नियोजन आमच्याकडे असतं.
नाही, दौऱ्याचं नाही, आता इथं कसं आहे
सांगतो ऐका ना, सगळं सांगतो मी तुम्हाला. त्या दौऱ्याचं नियोजन आमच्याकडे असतं आणि जे आता त्यांनी जे नाव घेतलं का महापारीचा, ते तारखा घेऊन ते लोकांना सांगतात. पण इथं नियोजन करायला जे आम्ही 5-6 जण आहे तिथं, विजय तारक असेल, मी बालासाहेब चव्हाण असेल, हे मंट्याचे इथं त्यांचे हे बाकीचे हे बंधू आहेत आमचे. इथं जी ही घाणबीन होती का सगळी, ही बोलायला कोणी इथं येऊन समजा काही बोलतो तो विषय त्यांचा राहिला, विषय तो नाही. पण ही जी सगळी घाण आहे का ही सगळी, ही पहाटेपासून आम्ही काढतो. ते सगळे बांधव आहेत आमचे, माझ्यासोबत सगळे हे सगळे आहेत. आणखी एक दोघं जण कुठे गेले? पुढे या, पुढे या तुम्ही, इकडे या, इकडे या, इकडे पुढे या. हे जे आहेत ना, हे सगळे बांधव आहेत ना, हे सगळे आम्ही सकाळी एक ना एक हे टोपण, एक ना एक बाटली, हे सगळं इथं जेवढा घाण होईल, जेवढा कचरा होईल, हे सगळं उचलायचं काम आम्ही करतो. आणि सांगायचं म्हणजे मोठेपण म्हणून नाही सांगायला लागलो मी की ही समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो आणि समाजासाठी काहीतरी करण्याची आमच्यात म्हणजे धमक आहे म्हणून आम्ही करतो. आता
बरं, मला एक सांगा, याच्यामध्ये आता ही जी काही गावाची जेवणाची व्यवस्था सगळं तुम्ही करता, तर आता किती दिवस हे उपोषण चाललं? म्हणजे उपोषण तर लवकर सुटलं पाहिजे असं सगळ्यांचंच मत आहे, पण किती दिवस किती दिवस पुरेल एवढं जेवणाची व्यवस्था आपल्याकडे आहे?
इथं 12ही महिने झालं तरी 12ही महिने झालं आणि इथून पुढे आणखीन 10 वर्ष बी चाललं, 10 वर्ष चालत नसतंय पण कवर बी चाललं तरी मराठा समाज मागं हटत नाही. आम्ही 2 गावाला सांगितलं की 4 गावचे लोक घेऊन यायला लागले. आता मला सांगा, पहिले 123 गाव, आज ऐका, पहिले 123 गावातच आम्ही नियोजन करीत होतो, पण आता काल किल्ले धारूरमधून 2 गावाचं आलं, आज बी किल्ले धारूरमधून 2 गावाचं आलं, आज पश्चिम महाराष्ट्रातून आलंय, बारामती, अकलूज ती साईड आहे ना, तिथून जेवण आलंय. हे बंधू आहेत आपले अकलूजचे, धनाजी साखळकर म्हणून आहेत, तर हे तिथून जेवायला घेऊन आलेत. कुठून? अकलूजून. तर ही ही जी आता ही ह्याचं जी रूप एक आहे सगळं, हे ना उग्र रूप धारण केलं. हे आता छोटंसं रोपटं नाही, आता हे वटवृक्ष झालाय मोठा. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे इकडे बघा, सारखे लोक जेवतात. सकाळी 9 वाजल्यापासून नाश्त्याला चालू करतो आम्ही. सकाळी 9 वाजल्यापासून नाश्त्याला चालू करतो, तर रात्री तुम्हाला खोटं नाही सांगत, तुम्ही रात्री 3 वाजता या इथं, 3 वाजता. 3 वाजता जरी तुम्ही आले तरी आम्ही असेच उभा आहेत. तुम्हाला 3 वाजता आम्ही जेवण देऊ. 3 वाजता या. हे सगळं तुम्ही बघताय, तुम्ही भाकरी बकरी बघितल्या, सगळं काढून बघितलं. इथं लहान लेकरं येऊन जेवतात, इथं महिला जेवतात, इथं प्रत्येक प्रत्येक जण घटक आला की इथं जेवून जातो. कारण परवा दिवशी स्वतः मनोजदादा जरांगे पाटलांनी, मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं की इथं आल्याला जरी मी उपाशी असलो तरी इथं येणारा एकही मराठा बांधव माझा बगर जेवता गेला नाही पाहिजे.
नक्कीच मनोज जरांगेंनी सांगितलंय, मी जरी स्वतः उपाशी असलो तरी इथे येणारा बांधव उपाशी नसला पाहिजे असं म्हणतात. मला सांगा, आता किती गावं लिस्टमध्ये वेटिंगवर आहेत आणि कशी पुढचं नियोजन असणार आहे?
आता ते आपले मापारी जिजा असतील, चव्हाण जे असतील किंवा आता हे सगळे लोक सांगतायत, त्यांनी तेच नियोजन करतात. आम्ही फक्त जेवायला किंवा सहज चक्कर मारायला येत असतो, पण तो खरं टीमचं या नियोजन आहे. हे रात्रंदिवस धावपळ करतात, मेहनत करतात आणि गावं एवढे गावं आहेत उत्स्फूर्तपणे की वेटिंगला म्हणजे सांगता येत नाही. रोज आम्हाला 100-200 गावचे तरी फोन असतात आमच्या सगळ्या लोकांना की आम्हाला जेवण द्यायचं आहे, कोणी म्हणतं आम्हाला खिचडी द्यायची. आताच कबाड गल्लीतले आमच्या बीड शहरातले कबाड गल्ली म्हणून आहे, त्यांनी एक त्या खिचडीचं का चालू आहे, जेवण इथं चालू आहे तरी आता ते खिचडी द्यायलेत. आणि येणारा प्रत्येक माणूस जेवला पाहिजे, दादांनी जे सांगितलंय त्याच्यामुळं मराठा बांधव प्रत्येक जण त्याला वाटतं की येणाऱ्या प्रत्येक माणसाला इथं जेवण करून गेला पाहिजे, तो उपाशी राहिला नाही पाहिजे, त्याला पाणी मिळालं पाहिजे. पाण्याची सुद्धा बिस्लरीची व्यवस्था बांधव करतात, चांगल्या बिस्लरी देतात. त्याच्यानंतर बाकी सगळी व्यवस्था होते.
या ठिकाणी सगळी व्यवस्था करण्यात आली. आपण बघू शकतो या ज्या ठिकाणी ही व्यवस्था करण्यात आली त्याच्या बाजूला एक थोडंसं मोकळं पटांगण आहे, ज्या ठिकाणी हे लोक जेवायला बसलेत. यामध्ये काही महिला पण आहेत आणि काही लहान लहान मुलं पण आहेत, जे लहान लहान मुलं या ठिकाणी बाहेरून घेऊन आलेत. आणि इकडं जे काही लोक आहेत ते या ठिकाणी जेवणाची व्यवस्था घेऊन आले होते, जे लोक जेवण घेऊन आले होते असे काही लोक आहेत की ज्या महिला गावावरून भेटायला आल्यात आणि या ठिकाणी जेवणाची व्यवस्था देखील करण्यात आली. आपण बघू शकतो या ठिकाणी लोक रांगेत उभं राहून जेवणासाठी थांबलेले आहेत. आपण काही लोकांशी बोलणार आहे. आजी, कुठून आल्या?
मुळकोडी.
कुठून?
मुळकोडी.
मोकवाडी. बरं बरं, काय आता कोणा कशासाठी तुम्ही इथं आलाय?
हे आरक्षण मागण्यासाठी.
मनोज जरांगे पाटील आता दादा उपोषण करतायत, सातवा दिवस आज त्यांनी काय
पाणी सुद्धा नाही, अन्न सुद्धा नाही.
काय काय वाटतं तुम्हाला त्यांच्याकडे आज?
काय वाटतं ते आमचे जीवनच होईल.
नक्कीच अशा म्हणजे त्यांना सांगता येत नाही अशी त्यांच्या भावना आहेत. आणखी काही लोक आहेत की जे या ठिकाणी आलेले आहेत, पण ते सध्या त्यांची मनस्थिती नाही, मानसिकता नाही, कारण की मनोज जरांगे पाटील हे 7 दिवसापासून कुठून आलात तुम्ही?
कुठून आलाय?
आम्ही आहेर आम्ही
बरं, काय कशासाठी आलाय इथं?
आम्ही का आम्ही दादाला भेटण्यासाठी आलो तिथं. आम्हाला नाही का आरक्षण पाहिजे ना, त्याच्यासाठी आलो होतो आम्ही. आमच्या मागण्यात का जेवढ्यात का तेवढ्या सरकारने पूर्ण करावा. आमच्या दादाला लई परेशान करू नये आता. आणि
गेले 7 दिवस झाले दादांनी काही अन्नाचा तुकडा खाल्ला नाही, पाणी सुद्धा पिलं नाही, तर काय काय वाटतं त्यांच्याकडे बघून आज तुम्ही
लई म्हणजे असं लई आम्हाला कसं तरी वाटतंय, म्हणजे असं दादाकडे बघू सुद्धा वाटत नाही. आमचे ते लाडके भाऊ आहेत, हे सरकार आम्हाला कशासाठी लाडकी बहीण म्हणून आम्हाला 3-3 हजार कशासाठी द्यायला लागले? तर आम्हाला त्या 3 हजाराची काहीच गरज नाही. आमच्या मुलाबाळांना त्यांनी नाही का आरक्षण द्यावा, आमची हीच मागणी आहे. आम्हाला त्या लाडक्या बहिणीची गरज नाही, कशाची गरज नाही.
काय वाटलं आज तुम्ही मनोज जरांगे पाटलांकडे बघितलं असेल, तिथे बघितलं असेल त्यांचा चेहरा, कसं वाटलं?
बघितलं मग आम्हाला म्हणजे असं बघू पण वाटत नाहीये त्यांच्याकडे, असं बघू सुद्धा वाटत नाही. इतकं म्हणजे असं आमच्या मनातून असं कसं तरी वाटायला लागले आम्हाला, असं बघू सुद्धा वाटत नाही त्यांना. इतकं इतकं यांनी सरकारने आमचं त्यांचा अंत बघू नये आमच्या दादांचा, त्याच्यासाठीच आम्ही नाही का दादाकडे आलेलो इथं.
की सरकारने अंत बघू नये, आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात असं त्यांचं म्हणणं आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहे. या ठिकाणी जर बघायचं गेलं तर हजारो लोक या ठिकाणी येत आहेत आणि हजारो लोकांची व्यवस्था करणं म्हटल्यानंतर ते साधी गोष्ट नाही आहे. अनेक हातं या जेवणाच्या पाठीमागे असतात की जेवणाची व्यवस्था करतात. आणि या ठिकाणी सध्या आपण बघू शकतो हे सगळे जे लोक आहेत हे जेवायला बसलेत आणि ही जी जेवायची व्यवस्था करण्यात आली आहे तर ही गोदापट्ट्यातल्या गावासह इतर जे लोक आहेत त्या गावातली लोकांनी केलेली आहे आणि आपण यांच्याशी बातचीत करणार आहे. कुठून आले बाबा?
सेलू पिंपरी.
पिंपरी. बरं, कशासाठी आले?
आरक्षणासाठी.
आरक्षणासाठी.
हो.
बरं, आता तुम्ही इथे जेवणाची वगैरे व्यवस्था केली, काही तक्रार वगैरे जेवण?
काहीच नाही.
मनोज जरांगे पाटील गेल्या 7 दिवसापासून अन्नाचा तुकडा खाल्ला नाही, त्यांनी पाणी सुद्धा पिलं नाही.
हो.
का ही सगळी व्यवस्था तुमच्यासाठी करण्यात आली?
हो, लोकांसाठी केली ना, लोकांनी बाहेरल्या.
काही तक्रार वगैरे?
काहीच नाही.
तर अशी सगळे हे जेवणाची व्यवस्था आपण बघू शकतो. सगळेच लोक या ठिकाणी बसलेत आणि ह्या लोकांनी बघू शकतो आपण, हे एक तरुण आहे. कुठून आलाय भैया?
आम्ही अंबड.
अंबडून आलाय.
हो.
बरं, काय सांगशील, काय कशासाठी आला इथं?
काय आता आरक्षणासाठी, स्वतःच्या नोकरी पाणीचा विषय ना सर. हो.
बरोबर आहे. पण जे आंदोलनाचं नेतृत्व करतायत त्यांनी अन्नाचा तुकडा खाल्ला नाही आहे, गेले 7 दिवस झाले. माणसाला दिवसभर जेवलं नाही तर कसं तरी होतं. काय काय भावना आहेत तुझ्या?
भावना तेच आता द्यायला पाहिजे सरकारने सर. आता हे किती दिवस झाले सारखं आंदोलन चालू आहे, सारखं आम्ही कामधंदे सोडून रोज इथं आहे सर. शेतीचे कामं ते सगळं सोडून पूर्ण आता काममध्ये सरकारने आता मनावर घ्यायला पाहिजे, आमची ही इच्छा आहे.
नक्कीच सरकारने मनावर घेतलं पाहिजे अशी इच्छा आहे. आणि हे सगळं जे काही नियोजन आहे हे गोदापट्ट्यातल्या गावांसह महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या गावांकडून केलं जात आहे आणि इथं हजारो लोक आणखी वर्षभर जरी येत राहिले तरी एवढी व्यवस्था करण्यात आली असल्याचं या लोकांच्या वतीने सांगण्यात आलंय. त्यामुळे हे उपोषण एवढ्या दिवस चालू नाही, मात्र व्यवस्था करण्यात आलेली आहे असं या आयोजकांच्या वतीने सांगण्यात आलंय. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, आंतरवाली.